येस, मी doctor Bhagyesh Kulkarni, diabetic reversal specialist आणि अ, मला जस्ट एक तुमच्यावर एक गोष्ट शेअर करायला आवडेल. आत्ताच उन्हाळा सुरू झाला आहे आणि परवाच दिवशी दोन दिवसापूर्वीच एक पेशंट मा मा- माझ्या मला भेटायला आले आणि अ, खूप छान त्या सगळे प्रोटोकॉल वगैरे फॉलो करत होत्या. आणि मागच्या महिन्यात म्हणजे एक महिन्यापासून ते म्हणले की डॉक्टर, माझ्या शुगर सगळ्या नॉर्मल होत्या आणि गेल्या एक महिन्यापासून माझ्या शुगर प्रचंड वाढायला सुरुवात झालेली आहे, मी सगळं फॉलो करते, मला काही समजत नाही आहे. सो मी थोडंसं त्यांचे रिपोर्ट्स वगैरे बघितले आणि अ, त्यांना विचारलं की तुम्ही या गेल्या एक दोन आठवड्यामध्ये काही वेगळ्या पद्धतीचं आपण सांगतोय त्याच्यापेक्षा वेगळं काही घेतलं होतं का, तुम्ही काही चहा वगैरे सुरू केला आहे का तुमच्या ह्याच्यामध्ये, किंवा साखरेचे काही पदार्थ. तर त्यांनी बोलता बोलता मला सांगितलं, नाही डॉक्टर, अ, संध्याकाळी मला, अ, एका ठिकाणी त्या टीचर म्हणून काम करतात, तर संध्याकाळी येताना मला बऱ्याच वेळेला थोडा शाळेत यायला उशीर होतो, तर येताना, अ, मी दोन तीन ठिकाणी दोन तीन वेळेला उसाचा रस, उन्हाळा भरपूर होता, घशाला सारखी कोरड पडते म्हणून मी उसाचा रस पिला होता, त्याच्यामुळं काही फरक पडू शकतो का? आणि मग मी <laughs> खऱ्या अर्थाने डोक्याला हात लावला आणि त्यांना म्हणलं की मॅडम, म्हणलं इथंच मोठी मेख आहे की आपल्याला वाटतं की उसाचा रस किंवा ऊस आपल्याला ड-, चालतोय तर ऊसाचा रस घ्यायला काय हरकत आहे, आपल्याबरोबरच्या चार मैत्रिणी किंवा आपल्याबरोबरचे चार मित्र घेत आहेत तर आपण पण घ्यायला पाहिजे. पण मी हे सांगू इच्छितोय की कुठलाही ऊसच नाही, कुठलंही फ्रूट, अ, हे जेव्हा आपण ज्यूस फॉर्ममध्ये घेतो त्यावेळेला त्याचा ग्लायसेमिक इंडेक्स नाही वाढत, त्याचा ग्लायसेमिक लोड वाढतो. कारण जेव्हा एखाद्या फळामधलं सेल्युलोज आपण काढून टाकतो, त्यातलं फायबर आपण काढून टाकतो, तर जे काही शिल्लक राहतं ते प्युअर फॉर्ममधलं फ्रुक्टोज असतं आणि फ्रुक्टोज हा अनादर फॉर्म ग्लुकोजचाच आहे. त्यामुळं मे बी, अ, तुम्हाला इथं दिसताना ती साखर डायरेक्ट दिसणार नाही, पण एक ग्लास उसाचा रस जेव्हा त्या मॅडमनी पिला तर ॲक्च्युली सहा ते आठ चमचे साखर, अ, पोटात टाकल्यासारखं आहे आणि ॲब्सोल्युटली त्यामुळे जी साखर आहे ती चारशे पाचशे सहाशे ग्रॅमपर्यंत मिलीग्रॅमपर्यंत वाढू शकते आणि त्याचे दुष्परिणाम आपल्या शरीरावरती किंवा आपल्या तब्येतीवरती दिसू शकतात. आणि त्यांची ही स्टोरी ऐकल्यानंतर मला असं वाटलं की तुमच्या पण मनामध्ये हे प्रश्न असणार आहेत की बाकी माझ्याबरोबरचे सगळे लोकं मस्त मस्त ज्यूस पितायत, कुलकुल थंड थंड काय काय गोष्टी पितायत, तर आम्हीच डायबिटिक, तर आम्हाला काही गोष्टींचा आस्वाद घेता येणार आहे का नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे पाच टॉप, अ, पदार्थ सांगणार आहे जे तुम्ही summer मध्ये एन्जॉय करू शकता, की ज्याच्यामुळं तुमच्या शुगर लेवल पण वाढणार नाहीत आणि तुम्हाला एक सुदिंग इफेक्ट मिळेल. सगळ्यात जे बेस्ट आपण जे सांगतो की, अ, ह्याच्यामध्ये घेण्यासाठी इझिली जे कुठेही अवेलेबल असतं ते सगळ्यात चांगलं ते म्हणजे शहाळ्याचं पाणी किंवा नारळाचं पाणी. तुम्ही बाहेर कुठं असाल आणि तुमच्या मनात हा प्रश्न आला की मी कुठल्या पद्धतीचं घेऊ, काय करू, तर सगळ्यात जे सेफ ऑप्शन सगळ्यात जे तुम्ही घेऊ शकता ते म्हणजे शहाळ्याचं पाणी, जे मी माझ्या प्रत्येक, अ, ह्याच्यामध्ये किंवा आपल्या प्रत्येक पेशंटला हे सांगायचा प्रयत्न करतो की चहा, कॉफी किंवा, अ, कोका कोला, माझा किंवा असल्या पद्धतीचं कोल्ड्रिंक घेण्यापेक्षा, किंवा बरेच जण ते निंबूज वगैरे घेण्याचा प्रयत्न करतात, ते म्हणतात किंवा ट्रॉपिकाना वगैरे घ्यायचं, तर कुठलंही पॅक, कुठलंही प्रिझर्वड जेव्हा आपण, अ, फूड घेतो किंवा कुठलेही ड्रिंक्स घेतो तर त्याच्यामध्ये कुठल्या ना कुठल्या पद्धतीची शुगर असती. जरी डायरेक्ट जरी तुम्हाला ते कंझ्युम करताना लागत नसली तरी त्याच्यामध्ये काही ना काही प्रमाणात स्टार्च किंवा शुगर रिलेटेड फॉर्म्स त्याच्यामध्ये अल्टरनेटिव्हली टाकलेले असतात. त्यामुळे ते पदार्थ अवॉइड करून तुम्ही जर का नारळाचं पाणी हा एक सोपा ऑप्शन ठेवू शकता. आज बऱ्याच ठिकाणी बाहेर गेल्यानंतर नीरा हे मिळतं, तर नीरा थोड्याफार प्रमाणात तुम्ही घेतलं तरीही ते चालण्यासारखं आहे. खूप जास्त एक्सेसिव्ह प्रमाणात नाही घ्यायचं, थोड्याफार प्रमाणात तुम्ही नीरा आणि तुम्ही तुमच्या रेग्युलर ह्याच्यामध्ये वापरलं तर त्याच्यामुळे पण फार शुगर लेवल तुमच्या वाढत नाहीत आणि तुम्हाला एक सुदिंग आणि कूल इफेक्ट त्याच्यामध्ये मिळू शकतो. आवळा ज्यूस बऱ्याच ठिकाणी मिळतो. कोहळ्या कोहळा पण एक खूप चांगला ऑप्शन आहे. घरच्या घरी तुम्ही कोहळ्याचं ज्यूस घेऊन ते थोडंसं फ्रीजमध्ये ठेवलं आणि ते जर का तुम्ही कोहळ्याचं ज्यूस जर का पिलं तर कोहळ्यामध्ये प्राणशक्ती भरपूर आहे, ज्याला ॲशगार्डचं किंवा ह्याचं म्हणतात, तर ते ज्यूस पण तुम्ही घेऊ शकता. सगळ्या पद्धतीच्या स्मूदीज तुम्ही ह्याच्यामध्ये एन्जॉय करू शकता. मग ती ग्रीन स्मूदी असेल किंवा ॲपल, बीट आणि कॅरट. जर का तुमच्या शुगर लेवल चांगल्या कंट्रोलमध्ये राहत आहेत, तुम्ही बाकी डायबिटीज फ्री फॉरेवरचे सगळे प्रोटोकॉल चांगले फॉलो करताय, बॅलन्स डाएट तुमचा आहे, रोजचा एक्झरसाईज आहे, तर रोज जरी तुम्ही ॲपल, बीट, कॅरटची स्मूदी हे करून तुम्ही ती मिक्सरमध्ये घेऊन किंवा ह्याच्यामध्ये मिक्स करून तुम्ही ती गाळून जर का तो ज्यूस घेतला तर तो पण एक सुदिंग इफेक्ट तुम्हाला मिळू शकतो. इव्हन तुम्ही ज्या काही रोजच्या स्मूदीज बनवताय, ग्रीन ज्यूस स्मूदी असतात, व्हाईट स्मूदीज आपण तुम्हाला ह्याच्यामध्ये रेकमेंड करतोय, तर त्या थोड्या वेळ फ्रीजमध्ये ठेवा किंवा त्याच्यामध्ये तुम्ही जर का आईस टाकलेत किंवा आईस क्यूब जर का स्मूदीजचे बनवले तर तो पण एक तुम्हाला स्मूदिंग इफेक्ट मिळू शकतो. जनरली आम्ही summer drinks मध्ये लोक डायबेटिक पेशंटला काय सांगतो की तुम्ही एकदाच एक छान स्मूदी बनवा, ग्रीन ज्यूस स्मूदी बनवायचे आणि त्या स्मूदीचे आईस क्यूब्स बनवायचे आणि हे आईस क्यूब्स रेग्युलरली तुम्ही दिवसभरात कधी तुम्हाला नॉर्मल पाण्यामध्ये जरी तुम्ही दोन तीन आईस क्यूब्स टाकले तर त्याची टेस्ट खूप चांगली लागू शकते आणि ते पण तुम्हाला चांगला हे देऊ शकतं. इव्हन तुम्ही चिया सीड्सचा वापर करून जे असतात तर चिया सीड्सपासून बनवलेलं किंवा चिया सीड्ससुद्धा नॉर्मल वॉटरमध्ये टाकून घेतले तर ते सुद्धा तुमचे पोषण मूल्य पण वाढवतात आणि सुदिंग इफेक्ट तुम्हाला मिळू शकतो. तुमच्या रेग्युलर ह्याच्यामध्ये सब्जाचा पण तुम्ही वापर करायला हरकत नाही. सब्जा हे थंड पण ठेवतं आणि त्यामुळं शुगर पण कुठली वाढत नाही, न्यूट्रिटिव्ह व्हॅल्यूसुद्धा सब्जा सीडची चांगल्या प्रमाणात आहे. वाळा आपल्याकडे मिळतो तर वाळ्याचं ज्यूस किंवा वाळ्याचं सरबत तुम्ही कधीतरी घ्यायला हरकत नाही. लिंबू सरबत असेल किंवा कोकम सरबत, तर ह्याच्यामध्ये साखर न टाकता तुम्ही आयदर स्टिविया ड्रॉप्स किंवा एन्झुगरसारखी sugarfree की ज्याचा ग्लायसेमिक इंडेक्स खूप कमी आहे, तर त्या केसमध्ये तुम्ही लिंबू आणि कोकम सरबत हे पण तुम्हाला घ्यायला हरकत नाही. फक्त कोकमचा बऱ्याच वेळा जे आगळ असतं त्या आगळमध्ये बऱ्याच वेळेला शुगर ॲड केलेली असते, त्यामुळं ऑलरेडी जर का ॲडेड शुगर असेल तर ते तुम्हाला नाही चालणार. अजून एक बऱ्याच जणांचा हे असतं की डॉक्टर साहेब पन्ह चालेल का, तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की पन्ह्याचा ग्लायसेमिक इंडेक्स आंब्यापेक्षा जास्त आहे, त्यापेक्षा तुम्ही कट करून एखादा आंबा खाल्लाच चालेल, राईट, पण पन्ह not recommended. पन्ह्याचा ग्लायसेमिक इंडेक्स जास्त आहे. पन्ह आणि आपण जे उसाचा रस घेतो हे ऑलमोस्ट सिमिलर ह्याच्यामध्ये जातं. लोकांना वाटतं की आंबा चालतोय म्हणजे पन्ह पण मला चालेल आणि दोन दोन तीन तीन चार चार ग्लास पन्ह एकाच वेळेला लोक फस्त करतात. कधीतरी फॉर अ चेंज म्हणून एखादा ग्लास तुम्ही पन्ह घेतलं ठीक आहे, हरकत नाही, पण रोज उठून मी जर का पन्हं घेतोय, आता उन्हाळ्याचा सीझन आहे, कैरी येते, त्यामुळे आपल्याला वाटतं वाटलं तर एखाद दुसरी कैरीचा तुकडा किंवा कैरीचं लोणचं तुम्ही फ्रेश बनवून खावा चालेल, पण कैरीचं पन्हं जे आहे त्याचा ग्लायसेमिक इंडेक्स जास्त आहे, त्यामुळे ते नाही चालणार. व्हाईट स्मूदी हा पण एक तुमच्यासाठी चांगला ऑप्शन राहू शकतो की ज्याच्यामध्ये कोकोनट मिल्कचा वापर करून तुम्ही ड्रायफ्रूट्सचा वापर करून छान तुम्ही ड्रायफ्रूटची कोकोनट मिल्कची स्मूदी बनवू शकता आणि ती तुम्हाला वापरायला हरकत नाही. सोलकडी हा एक तुमच्यासाठी चांगला ऑप्शन आहे. मग सोलकडी तुम्ही कोकोनट मिल्कपासून बनवलेली असेल किंवा प्लेन आमसुलापासून जे आपण बनवतो ती पण तुम्ही या ह्याच्यामध्ये घेऊ शकता. सोलकडीमध्ये फक्त एवढं इन्शुअर करा की बऱ्याच वेळेला बाहेर रेडीमेड आपण घ्यायला जातो, रेडीमेड जी सोलकडी आपल्याला असते त्यात बऱ्याच वेळेला साखर ॲड असते, तर इन्ग्रेडियंट त्याच्यावर ते वाचा किंवा त्यांना विचारा आणि जर का त्यात साखर असेल तर तुम्हाला ती वापरायची नाही आहे. त्या केसमध्ये तुम्हाला घरी ती सोलकडी बनवायची आहे आणि मग त्याचा वापर तुम्ही तुमच्या ह्याच्यामध्ये करू शकता. पातळ ताक, भरपूर पाणी टाकून असलेला पा पातळ ताक तुम्ही या summer सीझनमध्ये किंवा उन्हाळ्यामध्ये थोडंफार वापरायला हरकत नाही आहे. शक्यतो दुपारच्या वेळेला तुम्ही पातळ ताकाचा वापर करू शकता, अगदीच दुसरे काही ऑप्शन नसतील तर. फ्रूट ज्यूस घेण्यापेक्षा माझं तुम्हाला रेकमेंडे रेकमेंडेशन राहील की तुम्ही फ्रूट्स कट करून खाल्लेत तर ते जास्त तुमच्या फायद्याचं आहे. अगदीच अगदीच तुम्हाला ऑप्शन नसेल, हे नसेल तर संत्रा मोसंब्याचं किंवा ॲपलचं ज्यूस तुम्ही न फिल्टर करता, फिल्टर नाही करायचं, म्हणजे तुम्हाला ॲपल ज्यूस वगैरे घ्यायला हरकत नाही, पण ते फिल्टर करू नका. त्याच्यामधलं जे सेल्युलोज आहे, त्याच्यामधलं फायबर आहे ते तिथं इंटॅक्ट राहिलं पाहिजे आणि कुठलेही ॲडेड त्याच्यामध्ये शुगर किंवा इतर काही स्वीटनर त्याच्यामध्ये तुम्ही ॲड करायचं नाही आहे. ह्या काही बेसिक ज्या गोष्टी आहेत त्या जर का तुम्ही फॉलो केल्या तर मला वाटतं की तुमचा पण summer सुखावं होऊ शकतो. अजूनही तुम्हाला जर का कुठल्या रेसिपी आठवत असतील, तुम्हाला कुठल्या रेसिपी चांगल्या वाटत असतील की तर तुम्ही माझ्या या व्हिडिओच्या खाली तुम्ही पुट ऑन करायचं आहे, तुम्ही तिथं प्रश्न पण विचारू शकता की डॉक्टर हे चालेल का नाही चालेल, आणि मी मला जेव्हा जेव्हा वेळ मिळतोय त्यावेळेला तुमच्या या प्रश्नांची उत्तरं देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. पण त्यासाठी तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे आणि तुमचे काही summer रिलेटेड काही तुमच्या हे जे काही शीतपेयांशी रिलेटेड काही प्रश्न असतील तर जरूर ते कॉमेंट बॉक्समध्ये टाईप करा आणि त्याचे मी माझ्या परीनं त्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा मी प्रयत्न करेन. Right, thank you.